लाव पटकी सर.
खंडोरायाच्या या पावन नगरीमध्ये रविवारच्या दिवशी बाळे परिसरातल्या सर्व नागरिकांना जी शक्ती ज्या म्हणजे ज्या ठिकाणी मिळते ते खंडोबा रायाचं या ठिकाणी आज वार आहे. आजचा वार म्हणजे रविवारचा दिवस हा खंडोबा रायाचा आहे. म्हणून आजच्या या दिवशी बाळे गावाला बाळे शहर करणाऱ्या या चार उमेदवारांना जी जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे, या जनतेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज जे गल्लोगल्ली घरोघरी वाडे वस्त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या युतीचे या ठिकाणी उमेदवार, बाळे शहराचे लोकप्रिय असे उमेदवार गणेशभाऊ पुजारी, आमच्या भगिनी भाग्यश्रीताई काळे, दुसऱ्या आमच्या भगिनी महादेवी उमेश रणदिवे आणि मी स्वतः या चौघांचा ज्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं नागरिकांच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे, मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो की येणाऱ्या पंधरा तारखेला, जी पंधरा तारखेचा दिवस आहे, सकाळच्या साडेसात वाजल्यापासून संध्याकाळच्या साडेपाच वाजेपर्यंत ते मतदानाचा दिवस आहे आणि गुरुवारचा दिवस आहे. या दिवशी आपलं पवित्र मतदान या परिसरातील सर्व बाळे शहरामध्ये राहणाऱ्या चाळीसपेक्षा अधिक नगरं आणि त्याच्या बाजूला नवीन होणारे नगरं या परिसरातल्या सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून या ठिकाणी आव्हान करतो की या बाळे गावाला बाळे शहर करणाऱ्या या उमेदवारांना प्रचंड विक्रमी मताने या ठिकाणी विजय करा. आमची निशाणी आहे जी ई व्ही एम मशीनवर घड्याळाचं चिन्ह आहे, चार घड्याळ आहेत आमचे, त्या चार घड्याळाच्या समोरचा बटन दाबून या बाळे गावाला ज्यांनी बाळे शहर केलं अशा न अशा पुन्हा एकदा महानगरपालिकेमध्ये गणेशभाऊ पुजारी, मी आणि दोन आमच्या भगिनी भाग्यश्रीताई काळे आणि महादेवी रणदिवे या चौघांना भरघोस मताने या ठिकाणी विजय करा ही या ठिकाणी भावना व्यक्त करत असताना श्री खंडोरायाच्या या रविवारच्या दिवशी ज्या पद्धतीनं भव्य दिव्य या ठिकाणी जे पदयात्रा काढली, लोकांच्या गाठीभेटी घेत आहे. गेल्या मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आम्ही प्रत्यक्षात लोकांना या ठिकाणी जाऊन गाठीभेटी घेतल्या कॉर्नर सभेच्या माध्यमातून, विविध सभेच्या माध्यमातून. कारण का आपल्या सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वराची यात्रा उद्यापासून या ठिकाणी सुरू होत आहे आणि अडुसष्ट लिंगाला या ठिकाणी तेला अभिषेक आणि अक्षिता सोहळा आपल्या सोलापूरचा उत्सव आहे तो. त्या उत्सवामध्ये कुठली बाधा आली नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही सगळे उमेदवार ते आपला जो अक्षिता सोहळ्याचा आणि तेला अभिषेकच्या दिवसाच्या अगोदर आम्ही आमच्या प्रचाराचा या ठिकाणी घरोघरी जाऊन आम्ही या ठिकाणी प्रचार करत आहे. आणि येणारे दोन तीन दिवस हे सोलापूरकरांसाठी आनंददायी या ठिकाणी, कारण का मकर संक्रांत आहे आणि या ठिकाणी सिद्धरामेश्वराची यात्रा आहे. म्हणून या सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या अनुषंगानं मी सर्व सोलापूरकरांना सोलापूरकरांना आणि बाळे शहरातल्या सर्व नागरिकांना, या भागातल्या सर्व नागरिकांना मी माझ्या वतीनं आणि आमच्या चारही पर्या उमेदवाराच्या वतीनं मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला खात्री आहे की विक्रमी मताने या ठिकाणी आम्ही आमच्या आम्हा चौघाला या ठिकाणी बाळे शहरातली जनता आणि बुधवारपेठली जनता या ठिकाणी आम्हाला निवडून देईल, एवढी भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
बाळे भागाचा विकास मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये ज्या पद्धतीने झाला नाही, परंतु आमचं पॅनल दोन हजार सतरापासून निवडून आलं. आम्ही मागच्या तु- तुलना करता या पाच वर्षामध्ये बरेच विकास कामे केले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जे आमच्या बाळेगावचे ग्रा- ग्रामदैवत आहे त्याला तीर्थक्षेत्राच्या स्वरूप आणून इथले विविध विकास कामे असतील, बाळेगावमध्ये प्रसूतिगृह आहे, ते प्रसूतिगृहाची मागणी आम्ही देखील या ठिकाणी केली आहे. त्याचबरोबर भाजी मंडईचा विषय आहे, व्यायामशाळेचा विषय आहे आणि हा परिसर मोठा असलेला आमच्या इथं गॅरेज लाईन, व्यावसायिक लोक लाईन आहे, या ठिकाणी अग्निशामक दलाचं देखील एक स्टेशन अस- आमची मागणी असणार आहे. आता जनता येणाऱ्या काळात देखील आम्हाला मतरूपाने आशीर्वाद देतील आणि पुन्हा एकदा संधीची अ, सेवेची संधी देतील एवढीच या ठिकाणी अ, इच्छा व्यक्त करतो.
Like, subscribe, click on the bell.